आम्ही येथे आता देवकुंड अशी थोड्याच वेळात पोहोचत आहे. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही व्हिडिओ व्हिडिओ शूटिंग काढत आहे.
लाईव्ह.
तरी हीच आमची रणभूमीची सर्व टीम आणि मी स्वतः. थोड्याच वेळात आम्ही देवकुंड देवकुंडपाशी पोहोचत आहे, एकदम काहीशा वेळात. आणि हा पहा, हा चला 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 पुढे पटकन, थोडं राहिलंय, चला पटकन चला. धबधबा काहीच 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 वेळ दूर आहे, अगदी दोन मिनिटाच्या.
चला उड्या हाणा.
चला चला चला.
तरी मला फोन करणार नाही.
हॅलो गायज, आलेल्या सर्व मित्रांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत. तसेच आमचे गुरुवर्य विकास गोडके सर यांनी आमची ट्रिप काढलेली आहे.
आता आपण पाच मिनिटातच देवकुंडावर पोचत आहे. तरी माझ्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे की
हा.
तरी आम्ही ट्रिपचा आनंद घेत आहे.
हा हा
आनंदामध्ये पण दुःख होत आहे चालण्याचं.
हा
खूपच लांब ट्रेकिंग आहे, त्यात पाय काय दमच काढी नाही झालाय.
हा बर.
जवळजवळ सहा ते साडेसहा किलोमीटर जंगल ट्रेकिंग आहे.
जंगल ट्रॅकिंग आहे आणि त्यातून चढ आहे, पूर्ण
हिल आहे, चढ
दगड
पूर्ण हिल आहे पूर्ण.
आहे, दगड आहेत, मोठे धोंडे आहेत.
मोठे मोठे फोंडे.
त्यामुळे काय आमचा आनंद पण कळला आणि दुःख पण कळलं नाही.
आणि हा पाहतो उंच
सर्वात
कडा कडा नाही रे.
डोंगराचा कडा आणि दोन्ही डोंगराच्या मध्ये हा झरा आहे देवकुंड.
आम्हाला सर इकडे ट्रिपसाठी आणल्याबद्दल आम्ही सरचे आभारी आहोत.
धन्यवाद.
अजून दोन दिवस काढायचे आहेत बाहेर आम्हाला, त्यामुळे सरनं आम्हाला सहकार्य करावं दोन दिवस.
आणि देवकुंड पाहिल्यानंतर लगेचच आम्ही कुर्डुगडला जाणार आहेत. आणि हा भूषण कांबळे पहा, आणि हा पहा कसा खडतर रस्ता आहे.
आणि त्यात अजून भूषण मारत आहेत. भूषण जरा बारीक फोड्या करतोय, ती ओळखू येत नाही, त्यामुळे सर त्याला माफ करू.
आणि त्यात भूषण जरा बारीक बारीक फोटा करत आहे त्यात. आणि त्यात आमचे राज यादव आले पुढं.
चला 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 हळू या रे,
सर दमानी सर पडचाल,
चला हळू या रे सगळ्यांनी.
पण तुमच्यासारखे सर आम्हाला भेटणार नाहीत कधी हो.
सगळ्यांनी पटपट या, हिल मारायचा चला
चला चला चला, डोंगर दऱ्यातून आपल्याला जायचं आहे सगळ्या.
चला लवकर हिल मारायचंय,
थोडंसंच राहिलेलं आहे आणि काही क्षणातच आपण
गेलो की सर डायरेक्ट कपडे आंघोळ.
चला लवकर हिल मारायचंय.
देवकुंड धबधबा, जे आतापर्यंत उत्सुक होते,
उत्सुक होते, त्याचा आवाज कानावरती आमच्या येत आहे आता थोडा थोडा.
आमच्या ट्रिप मधला सर्वात महत्वाचा पॉइंट म्हणजे पहिला पॉइंट पहिला पॉइंट
खूपच खूपच आनंदाची बातमी आमच्या आवाज कानावरती येत आहे की त्याचा आवाज येत आहे आम्हाला,
देवकुंड झरा अतिशय विस्मरणीय आहे तो
आणि आम्ही आवाजाच्या दिशेने त्याच्याकडे प्रस्थान करत आहोत.
खूपच. आणि हा भूषण कांबळे आनंदाच्या भात उघडा झालेला आहे,
तुला गरम व्हायला लागले ना,
त्याला काय समजेना झालंय.
त्याला तुम्ही उघड्या अंगावरती तुम्ही त्याला मारलेला आहे, त्याचा वन तुमच्या अंगावरती दिसत आहे.
हा पहा तोच भूषण कसा पळतोय पहा आनंदाच्या भरात. आणि तो पहा आतापर्यंत आपण त्याची वाट पाहत होतो तो झरा आता आलेला आहे, देवकुंड झरा. हा पहा तो धबधबा, एकदम खतरनाक अविस्मरणीय तोच क्षण. हा नाही मी ह्यासाठी चालू होतो इथं. ओके हो
हा क्षण पाहण्यासाठी एवढ्या
कित्येक आम्ही वाटचाल करत
खूपच.
दुरून आणि एवढ्या
आहोत.
चला आपली सगळी टीम, हे सगळी टीम इथे या, म्हणजे असं काढू आपण व्हिडिओ इथे काढू, प्रेफर कर खाली या.
लांबून आम्ही इथं आलेलो आहे.
पाहतो
धबधबा आहे.
कैसा इतना झमझार. चलो चलो नाही तिकडे नको, लय खोल आहे.
तिकडून जाऊ जस खाली, चाल तिकडं तिकडे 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 हो, त्या दगडावर जाऊ नुसतं.
हा दोन्ही डोंगराच्या मधून आलेला हा झरा. हे या खाली सगळे.
अरे चला इकडे.
आणि ही आपली रणभूमीची सर्व टीम यांनी जवळजवळ साडेसहा किलोमीटर जंगल ट्रेकिंग करून येथे खास ए चला पुढं देवकुंड झरा पाहण्यासाठी आलेले आहेत. चला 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 पुढं. अमोल येडगे काशीगाव आणि हा आमचा ढाण्या वाघ, टाकळीचा ढाण्या वाघ संदीप खपाले, प्रथमेश कदम, चला रोहित सुरवशे, राज वाघमारे, शंभू श्रीसागर. चला चला पुढे, चला पुढे सगळे, चला पुढे पटकन, ए चला पटपट चला पुढे रे, चला चला एका एका ए, ए
हा मी स्वतः महादेव जाधव खर्डीवरून आहे.
चला पटकन, चला पटकन, ए पोरा चल ना, चला फास्ट चला. आणि हा तो झरा ज्याची आतापर्यंत आपण वाट पाहत होतो. चला पटकन, सर्व एका ठिकाणी थांबा रे. चला पटा पटा पटा. एकदम खडतर ट्रॅकिंग करून आलेलो आहोत आम्ही. कंटिन्यू लाईव्ह राहणार होतो पण नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही हा व्हिडिओ करत आहोत. आणि ही आमची सर्व टीम. हे पहा तो झरा. आणि पावसाळा नसल्यामुळे असल्यामुळे नसल्यामुळे थोडासा झऱ्याचं प्रमाण कमी आहे सध्या. आणि आता थोड्याच वेळात आम्ही पोहण्याचा आनंद घेत आहे. खूपच दमलेली टीम आहे आमची. चला कुणीही इकडे जायचं नाही.
नाही नाही, तिथं धबधब्या तिथे जातो फक्त.
हा चला पटकन सगळे धबधब्याच्या खालचा आनंद घ्यायला चाललेले आहेत सर्वजण. टीम सज्ज. वरून पाणी लय लागतंय बरं का. हे पाणी जोरात लागतंय, पाणी जोरात खाली जाऊ नका, जास्त पाणी लागतंय. अतिशय विस्मरणीय, मी हे शब्दात व्यक्त करू शकत नाही.
सर काढाय कपडे.
आणि पहा हे रणभूमीचे सर्व
अहो सर कसलं गार वार लागतंय. अरे गार लागतंय.
बॉय. चला पटकन
चाललो चाललो.
त्या झऱ्याचा आनंद घेताना चला पटकन पटकन चला. आणि पहिलाच वाघ हा चित्ता संदीप कपाले यांनी ही मजल मारी. हा पहा झरा कुठून वाहतोय, जिकडे पाहिल तिकडे पाणीच पाणी. खूपच अविस्मरणीय आहे ते. चला पटकन रे. हे बघा सर्व आनंद घेत आहेत मुलं. आणि
This is a proof.
चला पटकन, चला पटकन, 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 पटकन चला, पटकन चला, चला पटापटा पटापटा चला चला फास्ट चला फास्ट चल चल चल. हा पहा दोन्ही डोंगराच्या मधून हा वाहणारा झरा आहे जिवंत. ए चल की पटकन, चला चला पटकन चला. ए चला रे, चला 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 पटापटा चला चला. ए चल ना पटकन, चल की पटकन, चला फास्ट, चल ना फास्ट, जा की चल फास्ट कर. हे बसला काय ते एवढं उशीर?
मास्तर निघत नाही अहो थांबायचं काढतो.
किती उशीर? चल चल फास्ट चल फास्ट चल चल फास्ट चल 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 फास्ट चल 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 चल.
लागतंय राव मास्तर.
ही पहा आपली रणभूमी सल्तनत. ये इकडे बघा रे, ए इकडे बघा. ए चल ना इकडे, ए चल इकडे, पर ए चल इकडे, ए तिकडे जा ना इकडे चला.
नाही नाही सर, जाऊ द्या, दमान जाऊ द्या, पाय दुखतात.
सगळ्यांचं बेऱ्या टाकायचं.
रणभूमी सल्तनत. ए, चल ना इकडे. चला, सारखं इकडे बा- बाहेर जातो सारखं. रणभूमी सल्तनत, एक फोटो हो जाय. चला, आता असंच.